आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्याशी संवाद साधला आणि आपणा सर्वांना मी या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. शुभेच्छा यासाठी की मला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांची प्रतिभा आणि खऱ्या अर्थानं फकीरातून त्यांनी ज्या पद्धतीनं कथानक मांडलं आहे ते कथानक नसून या शोषित, पीडित, वंचित लोकांचं जीवन आहे आणि त्या जीवनाचा तो इतिहास आहे. वारणेचा वाघ या त्यांच्या कादंबरीमध्ये सत्यबा नावाचा एक तरुण, एक अन्यायकारक माणूस एका गरोदर स्त्रीला या ठिकाणी लात मारतो. त्या गरोदर स्त्रीच्या पोटात असणारं ते बालक वाचवण्यासाठी सत्याबा त्या पाटलाचा खून करतो आणि त्या खुनानंतर सत्याबा या ठिकाणी दरोडेखोर बनतो. पण नियतीचा खेळ असा आहे की त्या बाईच्या पोटात असणारं मुलगं जन्माला येतं, ते शिकतं, ते इंग्रजांचा अधिकारी म्हणून, पोलिसाचा अधिकारी म्हणून ते काम करतं आणि ज्या व्यक्तीनं त्याला वाचवलं आहे त्याच व्यक्तीला पकडण्यासाठी इंग्रजांचा सेवक म्हणून तो माणूस त्या ठिकाणी सत्याबाच्या पाठीशी शेवटपर्यंत लागतो. तर हे खऱ्या अर्थानं हे वास्तव आहे या समाजाचं की आपण कुणासाठी काय करतोय आणि कोण आपल्यासाठी काय करतंय. खऱ्या अर्थानं साहित्याचा आस्वाद घ्यावा. अण्णाभाऊंना ओळखायचं असेल तर आपल्याला त्या त्यांच्या साहित्यापर्यंत पोहोचावं लागेल सर्व तरुणांना. त्याचबरोबर सर्व माझ्या सहकारी मित्रांना विनंती असेल की आपल्याला जेव्हाही वेळ भेटेल त्यावेळेस मात्र लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य, अजरामर साहित्य आपण सर्वांनी ते वाचलं पाहिजे आणि अंगीकारलं पाहिजे. परत एकदा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.